नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण जाणून घेत आहोत ज्येष्ठ अभिनेत्री सरोज सुखटणकर यांच्याबद्दल. 85हून अधिक मराठी चित्रपटांमध्ये साकारल्या भूमिका. कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यात रुई गावात झाले अंत्यसंस्कार. नायिकेच्या भूमिकेसह खलनायिकेची भूमिका ठरली लक्षणीय. मराठी चित्रपटांमध्ये वेगवेगळ्या भूमिका साकारत प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री सरोज धोंडीराम सुखटणकर, वय वर्ष 84, त्यांचं वृद्धापकाळाने निधन झालं. हातकणंगले तालुक्यातील रुई गावात त्या राहत होत्या. राज्य सरकारच्या सांस्कृतिक कार्य संचालनालयाने 2017-18मध्ये त्यांना पुरस्कार देऊन त्यांच्या कलाक्षेत्रातील योगदानाबद्दल सन्मान केला होता. तर अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाने 2006मध्ये चित्रकर्मी पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित केलं होतं. मराठी नाटक चित्रपटात त्यांनी अभिनयाचा ठसा उमटवला. कोल्हापुरातील महाडिक कॉलनी येथे त्या 1975च्या दरम्यान राहत होत्या. चित्रनगरीत आल्यानंतर सुरुवातीला त्यांनी वेगळं व्हायचंय मला, मुंबईची माणसं, एखाद्याचं नशीब, प्रेमा तुझा रंग कसा, दसरा उजाडला, तुम्ही माझे बाजीराव, दिवा जळू दे सारी रात, तुझं आहे तुजपाशी अशा अनेक नाटकांमध्ये भूमिका साकारल्या. खलनायकाची भूमिका देखील त्यांनी साकारली. त्या कोल्हापूर जिल्ह्यातील असल्यामुळे कोल्हापूर चित्रनगरी आणि त्यांचं जिव्हाळ्याचं नातं होतं. भालचंद्र कुलकर्णी, पूजा पवार, शिवाजी सावंत, छाया साळगावकर, शांता तांबे यांच्याबरोबर त्यांनी काम केलं आहे. त्या नाटकाच्या तालीम सुरू असताना वेळेपूर्वी हजर राहायच्या. आपल्या भूमिकेमध्ये एकरूप होऊन अभिनय साकारायच्या. त्यामुळे प्रेक्षकही त्यांना शिट्ट्या टाळ्यांनी दाद देत असत. नवख्या कलाकारांसाठी सरोज या चालतं बोलतं विद्यापीठच होत्या. त्यांच्या अनुभवाचा अनेक कलाकारांना फायदा झाला. धनगरवाडा हा त्यांचा शेवटचा चित्रपट ठरला. तुझ्यात जीव रंगला या मालिकेतही त्या होत्या. अनेक वर्षांपासून भाच्याकडे रुई येथे त्या राहत होत्या. त्यांच्या पश्चात एक भाऊ, 3 भाचे, एक भाची असा त्यांचा परिवार आहे. त्यांच्या जाण्याने मराठी चित्रपटसृष्टीत पोकळी निर्माण झाल्याची प्रतिक्रिया कलाक्षेत्रात होती. अभिनेत्री सरोज यांना लहानपणापासून अभिनयाची आवड होती. रुई येथील न्यू भारत नाट्य क्लबमधून त्यांच्या अभिनयाला सुरुवात झाली. अनंत माने, दत्ता धर्माधिकारी, राजा ठाकूर, कमलाकर तोरणे, दिनकर पाटील, मुरलीधर कापडी, अरुण कर्नाटकी, व्ही. शांताराम, गोविंद कुलकर्णी, सुभाष भुर्के, दत्ताराम तावडे आदी दिग्दर्शकांच्या चित्रपटात वैशिष्ट्यपूर्ण भूमिका त्यांनी साकारल्या. त्यांनी सून लाडकी या घरची, कौल दे खंडेराया, बाई मी भोळी, कुंकवाचा करंडा, जोतिबाचा नवस, सावज, सहकार सम्राट, भुजंग, धूमधडाका, एकटा जीव सदाशिव, सोयरीक, अष्टविनायक, भिंगरी, लेक चालली सासरला, दे दणादण, बळीराजाचे राज्य येऊ दे इत्यादी 85हून अधिक मराठी चित्रपटांमध्ये विविधांगी भूमिका साकारलेल्या आहेत. त्यापैकी तोतया आमदार, पाहुणे, चंदनाची चोळी, एकटा जीव सदाशिव, जावई विकत घेणे आहे, औंदा लगीन करायचं, अनोळखी, भक्त पुंडलिक, अशी ही साताऱ्याची तऱ्हा, सोयरीक, कुंकवाचा करंडा या चित्रपटातील त्यांच्या भूमिका लक्षणीय ठरल्या. आपल्या अभिनयातून त्यांनी प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलं. सरोज सुखटणकर यांनी 50हून अधिक नाटकांमध्ये विविध भूमिका साकारलेल्या आहेत. नर्तकी या त्यांच्या गाजलेल्या नाटकाचे 300हून अधिक प्रयोग झाले. वादळवेल या नाटकातील त्यांची भूमिका विशेष गाजली होती. 23 सप्टेंबर 2020मध्ये त्यांचं निधन झालेलं आहे.